नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अक्षय बंड कृषी व्यवस्थापन या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. तर बघा, सर्व शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे की आपल्याला कीर्तिमान जी मार्केटमध्ये नवीन व्हरायटी आलेली आहे, आपण त्याच्याविषयी थोडक्यात बोलूया. तर कीर्तिमानचे प्लॉट आता बऱ्याच जणांनी यावर्षी बघितलेले असतीलही आणि काही जणांनी नसतीलही. तर आज आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहे हा कीर्तिमानचा प्लॉट आहे. तुम्ही प्लॉट बघू शकता, एकसारखी डेव्हलपमेंट ग्रोथ वगैरे खूप छान झालेली आहे. तर आता बऱ्याच जणांचा प्रश्न असेल का आर्यमान लावायची का कीर्तिमान लावायची, तर दोन व्हेरायटीमध्ये आपण थोडंसं एक एक डिफरन्समध्ये बोलूया. तर हा जो प्लॉट आहे ह्या प्लॉटला तब्बल आता 48 दिवस पूर्ण झालेले आहे. सेटिंग वगैरे खूप चांगली झालेली आहे, तुम्ही बघू शकता. या प्लॉटला जो माल वगैरे आहे हा माल तुम्ही बघू शकता, सेटिंग वगैरे पण खूप छान झालेली आहे. त्याच्यानंतर दुसरा फरक म्हणजे असा, तुम्ही पानं पण बघू शकता झाडांचे, अजून तुम्हाला गेरवा वगैरे असं काही जास्त दिसत नाहीये. नाहीतर आता याच ठिकाणी जर आर्यमान जर व्हेरायटी असती तुमची तर आर्यमान व्हेरायटीला तुम्हाला गेरवा पण दिसला असता. तर आता कीर्तिमान आणि आर्यमान या दोघांमध्ये जर डिफरन्समध्ये बोलायचं झालं तर आर्यमान व्हेरायटी ही पण पावसाळी आहे, कीर्तिमान पण पावसाळी आहे. कीर्तिमान हे अपडेट व्हर्जन आहे. तर याच्यामध्ये बघा तुम्ही पावसाळी वातावरणामध्ये काय होतं, पाऊस जर झाला नाही ना तर आर्यमानला जो खालून गेरव्याचं प्रमाण आहे हा प्रमाण खूप जास्त येऊन चाललं आहे. तसं कीर्तिमानमध्ये आपल्याला गेरव्याचं प्रमाण हे कमी पाहायला मिळतं. दुसरं म्हणजे मालाच्या बाबतीत जर तुम्ही विचार केला की सेटिंगचं कसं आहे, तर सेटिंगमध्ये आर्यमानच्या बाबतीमध्ये मला कीर्तिमान या व्हेरायटीची सेटिंग खूप चांगली वाटली. शिवाय प्रश्न राहिला साईजचा, तर आता हा प्लॉट झालेला जवळपास 48 दिवस, अजून याला साईजला काही दिलेलं नाही आहे. याला फक्त आतापर्यंत आपण सेटिंगसाठी किंवा झाडाची पत्ती टिकून राहिली पाहिजे, करपा भुरी याच्यासाठीच नियंत्रण दिलेलं आहे. तर त्याच्या निमित्तानं हा प्लॉटचं ग्रोथ चांगली झालेली आहे, फुलकडी सेटिंग पण चांगली झालेली आहे आणि याच्यावर गेरवाचं प्रमाण पण कमी आलेलं आहे. आणि तुम्ही आता म्हणसाल मालाची साईज, तर त्याची स्टेज आपल्याला पुढं भेटणारच आहे पाहायला, तर त्याचा आपण पुढचा व्हिडिओ टाकणारच आहे. तर तुम्हाला आणखी काही जर आर्यमान किंवा कीर्तिमान व्हेरायटीविषयी जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करा. माझं यूट्यूब चॅनल आहे कृषी व्यवस्थापन नावाने. आधी तुम्ही जर नवीन आलेलं असाल या चॅनलला तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.